आषाढी एकादशी निमित्त गंगाखेड तालुक्यातील झोला गावात पर्यावरणप्रेमाचा एक आगळा वेगळा सोहळा अनुभवायला मिळाला. झोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. वारकरी परंपरेतील वेशभूषेत टाळ मृदुंगाच्या निनादात माऊली माऊलीच्या जयघोषात विद्यार्थ्यांनी गावाच्या मुख्य रस्त्याने निघालेली ही दिंडी हनुमान मंदिराच्या सभागृहात पोहोचत या ठिकाणी पाचवीची विद्यार्थिनी पंकजा पाळवदे हिने भावपूर्ण कीर्तनातून गावकऱ्यांना जिल्हा परिषद शाळेचे महत्त्व सांगितले. यानंतर ज्ञानोबा माऊली आणि रामकृष्ण हरीच्या गजरात ही वृक्षदिंडी पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शाळेकडे मार्गस्थ झाली. या अनोख्या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक माणिक नागरगोजे सर आणि सर्व शिक्षकवृंदांसह गावच्या सरपंच वृषाली मुरकुटे यांच्यासह प्रताप मुरकुटे, प्रल्हाद पाळवदे, नारायण आंधळे, भास्कर आंधळे, दराडे महाराज, सारिका मुरकुटे, अश्विनीबाई आंधळे, श्यामल पाळवदे, यशोदा आंधळे व अनेक मान्यवर, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.